नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, भिडेंचे पुण्यात पुन्हा वादग्रस्त विधान. बारामती पाठोपाठ अजित पवारांचा पिंपरी चिंचवड बालेकिल्ला ढासळण्याच्या मार्गावर, 16 माजी नगरसेवकांनी घेतली शरद पवारांची भेट. साताऱ्यात मोठी राजकीय घडामोड. कराड शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयकुमार कदमांनी दिला राजीनामा. परळीत गोळीबार प्रकरणात पोलीस ॲक्शन मोडवर, पैशाच्या वादातून सरपंचाच्या हत्येचा कट रचल्याचा संशय. पदवीधर शिक्षक निवडणुकीची आज मतमोजणी, निकालांची सर्वांनाच लागली उत्सुकता. इंडिया आघाडीकडून जयंत पाटलांना उमेदवारी, दुसरी जागा काँग्रेस लढवणार. महादेव जानकरांना हव्या आहेत विधानसभेच्या 50 जागा, विधान परिषद एक जागा आणि राज्यसभेबाबतही एका जागेवर केला दावा. लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या ज्योती मेटेंनी आता विधानसभा लढवण्याचा केला निर्धार. विधानसभेपूर्वी भाजपपुढे आणखीन एक कठीण पेपर, सोलापूर बार्शी बाजार समितीची निवडणूक जाहीर होणार. सुप्रिया सुळेंचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी अशा पद्धतीनं बोलणं शोभत नाही, रावसाहेब दानवेंचा पवारांना टोला.